भारतीय जैन संघटना शासनाच्या गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेसाठी सहकार्य करणार. राज्य अध्यक्ष व पदाधिकारी यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. सोलापूर सोलापूर जिल्ह्यातील सर्व अकरा तालुक्यात गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही योजना राबवण्यासाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद यांची राज्य अध्यक्ष केतनभाई शहा सोबत सर्व पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. बीजेएस तर्फे मागील वर्षी राज्यातील तीस हजार गावांना भेटी देऊन दहा हजार नऊशे ग्रामपंचायतीमधून गाव तलावातील गाळ काढण्यासाठीचे मागणीपत्र भरून ते सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात जमा करण्यात आले होते. यावर्षी देखील बीजेएस यांनी शासनास या कामासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सहकार्य करण्याचे ठरवले व संस्थापक शांतीलालजी मुथा यांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस सोबत एक सामंजस्य करार एम ओ यू मंत्रालयात करण्यात आला. राज्यातील पा पाण्याच्यासाठी काम करणाऱ्यांची सर्व छत्तीस जिल्ह्यात तालुकानिहाय समन्वयक नेमणूक केली आहे. त्या सर्व समन्वयक व पदाधिकारी यांची पुणे येथे एक बैठक लावली. त्यामध्ये राज्यभरातून दीडशे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळेस शासनास आपण कसे सहकार्य करणार आहोत त्याची दिवसभर कार्यशाळा घेण्यात आली होती. मागील वर्षी सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्यामधील सर्व ग्रामपंचायतीस आमचे कार्यकर्ते अकरा जलरथ सोबत जाऊन मागणीपत्र भरून घेत होते व पोस्टर लावून जनजागृती करत होते. अशा दोनशे चव्वेचाळीस ग्रामपंचायतींची मागणीपत्रे भरून शासनाकडे जमा केली. त्यापैकी एकशे सव्वीस तलावातील गाळ काढण्याची शासन मान्यता देखील मिळाली व तेथे काम पूर्ण होत आहे. यावर्षी देखील बीजेएसने एक पोर्टल तयार करून ते शासनाच्या जलसंपदा मंत्री संजय राठोड यांना सुपूर्द करण्यात आले आहे. त्या ऑनलाईन कार्यक्रमात राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, सीईओ, आर डी एस व जलसंपदा अधिकारी व बीजेएस कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. राज्याध्यक्ष केतनभाई शहा यांनी जिल्ह्यातील सर्व सरपंचांना आवाहन करत आहेत की आपण शासनाच्या डब्ल्यू डब्ल्यू डॉट शिवार डॉट कॉम ह्या वेबसाईटवर जाऊन या योजनेची संपूर्ण माहिती घेऊन बी जे एसने सुहाना मसाला यांच्या सहकार्याने तयार केलेल्या पोर्टलवर फॉर्म भरून द्यावा, जेणेकरून आपल्या गावातील तलाव, बंधारा, नाला ह्यामधील गाळ काढून तो गाळ शेतकऱ्यांना विनामूल्य आपल्या शेतात घेऊन जावयाचा आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांना वाहतुकीसाठी राज्य शासन अनुदान देखील देणार आहे. या योजनेमुळे आपल्या गावातील पाणी साठा वाढेल व मनुष्य, प्राणी, पक्षी तहान भागेल. तसेच शेतात गाळ टाकल्याने शेतकऱ्यांची जमीनसुद्धा सुपीक होईल व उत्पन्न वाढेल. आज सोमवार रोजी गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार नाला खोलीकरण योजनेची सविस्तर चर्चा जिल्हाधिकारी सोबत झाली. त्यांनी त्वरित नोडल ऑफिसर म्हणून जलसंपदा अधिकारी श्री दामा साहेबांची नियुक्ती केली व सर्व संबंधित विभाग अधिकाऱ्यांची एक मीटिंग लावून कामाचे नियोजन करून कार्य सुरू केले असे सांगितले. यावेळेस राज्याध्यक्ष केतनभाई शहा, राज्य सचिव संतोष बंब, राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, प्रवीण कुमार बलदोटा, जिल्हा समन्वयक विशाल मेहता, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, महेश कोकिळ, विभागीय महिला अध्यक्ष माया पाटील, जिल्हाध्यक्ष देशभूषण वसाळे, जिल्हा सचिव प्रशांत वर्धमाने, जिल्हा सदस्य विक्रांत बशेट्टी, कोमल पाचोरे आदींची उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.